शहरातील चोरी जात असलेल्या दुचाकीबाबत अनेक पोलीस स्टेशनला अनेक तक्रारी प्राप्त होत असताना शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने गुप्त माहितीवरून अकोलासह अमरावती राहणाऱ्या चार दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेऊन चोरीच्या तब्बल अकरा दुचाकी जप्त करून धडक कारवाई करण्यात आली आहे. पीसीआर दरम्यान चौघांकडून विविध ठिकाणावरून चोरी केलेल्या अकरा दुचाकी जप्त करण्यात आल्या.
शहरात मोठ्या प्रमाणावर दुचाकी चोरीच्या घटना घडत आहे. अशातच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहर गुन्हे शाखेच्या पथकाला दुचाकी चोरीच्या घटना उघडकीस आणण्यासाठी आदेशित केले होते. अशातच शहर गुन्हे शाखेच्या पथकाने बडनेरा येथील एक अट्टल दुचाकी चोरट्याचा शोध घेत त्याची चौकशी केली असता त्याच्या ताब्यातून दुचाकी चाबीचा गुच्छा मिळून आला. त्याची सखोल चौकशी केली असता त्याने अकरा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्यासह इतर साथीदारांना शोध घेऊन चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले. पी सी आर दरम्यान आरोपींनी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली असता त्याच्या ताब्यातून चार लाख सतरा हजार रुपये किमतीच्या अकरा चोरीच्या दुचाकी मिळून आल्या. या प्रकरणी पोलीस पथकाने पाच बंगला बडनेरा राहणारा हेमंत राजेश चिलवते, अकोला आकृतीनगर राहणारा प्रदीप विजय बांगर, नवी वस्ती बडनेरा राहणारा अमित नरेश ग्वालानी, जुनी वस्ती बडनेरा राहणारा रोशन राजू गावंडे या चार आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे, कल्पना बावरकर यांच्या आदेशाने शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, सत्यवान भुयारकर, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र काळे, पोलीस कर्मचारी जावेद अहमद, गजानन ढेवले, दीपक सुरंदर, संग्राम भोजने, मंगेश शिंदे, चंद्रशेखर रामटेके, चेतन कराडे, योगेश पवार, राजीक रायलीवाले, संदीप खंडारे, प्रतीक यादव यांनी केली.